Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण ओला बोंबीलचा रस्सा करणार आहोत अशा प्रकारे. तर चला तर बघूया साहित्य काय काय लागतं, ते कसं करायचं. Hello friend, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण ओल्या बोंबलाचं कालवण करणार आहोत. मी असे ओले बोंबील घेतले होते अर्धा किलो, तुम्ही बघू शकता असे मोठे मोठे घेतले होते, त्याचे असे मी तुकडे केलेले आहेत. एका बोंबलाचे दोन दोन तुकडे असे मी केलेले आहे आणि तोंडाचा भाग आणि शेपटीचा भाग काढून टाकलेला आहे. आणि मी स्वच्छ लिंबू लावून तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. तर हे आपण साईडला ठेवूया. आता आपण मसाला तयार करायला घेऊ. इथे मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे मी काड्यासकट. इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सात आठ. इथे सुकच खोबरं घेतलेले आहेत आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सुद्धा आपण चांगलं बारीक वाटून घेऊया. असा मसाला आपण वाटून घेतलेला आहे. चला तर आपण तयारी करूया फोडणीची. घेतलेला आहे आपण. आता तेल घालूया आपण. दीड पळी तेल घातलेलं आहे मी. या कढीपत्ता घालूया आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या आपण ठेचून घेतल्या होत्या त्या घालूया. चांगलं परतूया. आता आपला लसूण छान झालेला आहे फ्राय. आता आपण हा मसाला घालून घेऊया फ्रीजमध्ये केलेला, मिक्सरमध्ये केलेला. परतून घेऊया छान. मसाले चांगले मिक्सरमध्ये करून घेतले होते, पण आपण कच्चेच खोबरं हे ते वापरलेलं होतं, त्यामुळे आपण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. कच्चेपणा त्याचा दूर करायचा. हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आपण दोन, लसूण आणि खोबरं आणि मूठभर कोथिंबीर. तर हे आपण चांगलं अगदी परतून परतून घ्यायचं, तर आपल्या भाजीला छान टेस्ट येणार. तर आपण छान परतून परतून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता आपण पावडर मसाले यामध्ये घालून घेऊया. काश्मीरी मिरची पावडर घेऊया आपण. हा छोटा चमचा आहे, दोन चमचे घातलेले आहे मी. धना पावडर घालूया दीड चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला. हळद घालूया अर्धा चमचा आणि चांगलं मिक्स करूया. आपले मसालेही छान झालेले आहेत फ्राय. आता आपण अर्धी वाटी गरम पाणी घालूया.
आणि ह्यामध्ये आपले मसाले चांगले आपण शिजून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपण झाकण ठेवूया आणि दोन मिनिटं चांगली वाफ देऊया. आलेले आहेत, आपण बघूया. चांगले मसाले आपले झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये पाणी घालूया गरम. आता चवीनुसार मीठ घालूया. आता छान उकळी आलेली आहे आपल्या रश्श्याला. आपण ओला बोंबील रस्सा करतोय छान मस्त. तर आता आपण गॅस स्लो करायचा आणि त्यामध्ये हे कट केलेले बोंबील अलगद सोडायचे अशा प्रकारे. आता आपण ओले बोंबील ह्या रश्श्यामध्ये सोडलेले आहेत. तर आपल्याला खूप हलवायचे नाही, कारण हे खूप असे मऊ असतात आणि लगेच तुटायची भीती असते. त्यामुळे आपण हलकेच त्यांना अगदी ह्या रश्श्यामध्ये चांगले हे करून घेऊया आणि तीन मिनिटं रस्सा आपला छान उकळून घेऊया. तीन मिनिटात तीन मिनिटंच बास झालेत, कारण हे खूप मऊ असतात, लगेच शिजल्या जातात. त्यामुळे आपल्याला फक्त तीन मिनिटंच शिजवायचे आहेत ह्यांना. आणि मसाला तर आपण आधीच चांगला करून घेतलेला होता, म्हणून ही भाजी अगदी दहा मिनिटातच होते. तर आता तीन मिनिटं आपण गॅस लो टू मीडियम मध्ये तीन मिनिटं आपण करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तीन मिनिटं झालेले आहेत, आपले बोंबील छान रशामध्ये शिजलेले आहेत. आपण वरतून कोथिंबीर घालूया. आपली भाजी झाली तयार. आता आपण सर्व करूया. मी असा ओला बोंबील रस्सा अगदी मस्त खमंग चटपटीत टेस्टी करून दाखवलेला आहे. स्वादिष्ट अशी डिश आणि अगदी इतकी अप्रतिम झालेली आहे. सुगंध तर इतका सुंदर येतोय आणि ही भाताबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो, अप्रतिम लागतो. तर तुम्हाला मी ही के-, केलेली रेसिपी आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा छान छान. Thank you.